Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यातील कंडारी, रोहकल, कुंभेफळ आणि पाच पिंपळा येथील एकूण 21 कोटी 61 लाख 50 रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आले. यावेळी गावातील विविध विकासाची कामे मार्गी लावल्याबद्दल ग्रामस्थांकडून पालकमंत्र्यांचा सत्कारही करण्यात आला. या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यात शिवसेना जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंखे, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, विकासरत्न डॉक्टर तानाजीराव सावंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामचंद्र घोगरे, भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस विकास कुलकर्णी, कंडारीचे सरपंच राहुल डोके, शिवसेना कार्याध्यक्ष जयदेव गोफणे, बालाजी नेटके, नारायण खैरे, तानाजी कोलते, बालाजी सावंत, माऊली गोडके, नवाज शेख, अप्पा कारंडे यांच्यासह सरपंच, उपसरपंच, विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी यावेळी गावातील नागरिकांसोबत संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. ग्रामस्थांच्या समस्या अडचणी तात्काळ सोडवण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. गावात विविध विकासाची कामे केली जात आहेत. सामाजिक बांधिलकीतून विकासाची कामे करण्याचा प्रयत्न करीत आहे. सर्वसामान्य गोरगरीब आणि सर्व जाती धर्माच्या नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी विकास कामे केली आहे. यापुढेही जलसंधारण, घरकुल, पाणी पुरवठा, रस्ते, वीज आदी लोकोपयोगी कामे मार्गी लावली जातील, असे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी नागरिकांना संबोधित करताना सांगितले. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते कंडारी गावातील 19 कोटी रुपयांची कामांचे लोकार्पण करण्यात आले. या जलजीवन मिशन अंतर्गत 9 कोटी रुपये, आरोग्य उपकेंद्र इमारत बांधकाम 50 लाख रुपये, कंडारी ते पिंपरखेड रस्त्यासाठी 1 कोटी रुपये, सोनारी ते कंडारी रस्ता 5 कोटी रुपये, RO plant 10 lakh रुपये, बिरोबा मंदिर सभामंडप 7 लाख रुपये, संजय गांधी योजनेअंतर्गत 50 लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिला. जिमसाठी 10 लाख रुपये, दलित वस्ती सभागृह 10 लाख रुपये, गावांतर्गत सिमेंट रस्त्यासाठी 50 लाख रुपये, विद्युत डीपीसाठी 21 लाख रुपये, पाच पिंपळा ते कंडारी रस्त्यासाठी 1 कोटी 56 लाख रुपयांचा निधी कंडारी गावात पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आला आहे. रोहकल गावामध्ये दलित वस्ती 20 लाख रुपयांचा सिमेंट रस्ता, रोहकल ते साकत बुद्रुक रस्ता मजबुतीकरणासाठी 10 लाख रुपये, गावांतर्गत पेव्हर ब्लॉक बसवणे याकरिता 20 लाख रुपये, जाधव वस्ती सिमेंट रस्ता 5 लाख रुपये अशा एकूण 1 कोटी 30 लाख रुपयांच्या कामांचे लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कुंभेफळ येथे जय हनुमान मंदिरात 5 लाख रुपयांचे पिव्हर ब्लॉक बसवणे, बाबासाहेब शेख ते बाळू नायकोटे यांच्या घरापर्यंत 10 लाख रुपयांचा सिमेंट रस्ता आणि नायकोटे ते अलीम शेख यांच्या घरापर्यंत 5 लाख रुपयांचा सिमेंट रस्ता अशा एकूण 20 लाख रुपये आणि पाच पिंपळा येथे जलजीवन मिशन अंतर्गत 69 लाख रुपयांचे पाण्याची टाकी आणि पाईपलाईन, पाटुळे गल्ली 10 लाख रुपयांचा सिमेंट रस्ता, स्मशानभूमी रोड 10 लाख रुपये, खैरे वस्ती 10 लाख रुपयांचा सिमेंट रस्ता, दलित वस्तीतील गटार 9 लाख रुपये, मारुती मंदिर ते दलित वस्तीकडे जाणारा रस्ता 6 लाख रुपये, दर्गा सिमेंट रोड 5 लाख रुपये, कोकाटे गल्ली 4 लाख रुपये, आरोग्य केंद्र शाळा दुरुस्ती 7 लाख रुपये, दलित वस्ती पाणी टाकी 2 लाख रुपये, अगरकर गल्ली गटार 3,50,000 रुपये निधी असा एकूण 31,50,000 रुपयांहून अधिक निधी खर्च करून विविध विकास कामांचे लोकार्पण करण्यात आले. राज्याच्या मंत्री आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हटलं तर त्यांचा फौजफाटा डोळ्यासमोर येतो. त्यांच्या ताफ्यात सुरक्षेच्या दृष्टीने पोलीसही आणि लोकांच्या प्रशासकीय स्तरावरील समस्या सोडवण्यासाठी अधिकारी असतात. मात्र हा संपूर्ण फौजफाटा बाजूला सारून मंत्री डॉक्टर तानाजी सावंत हे गावात पोहोचल्यावर पायी चालत नागरिकांशी संवाद साधला. ते परंडा तालुक्यातील कंडारी, रोहोकल, कुंभेफळ आणि पाच पिंपळा गावातील विकास कामाच्या भूमिपूजन लोकार्पणासाठी दौऱ्यावर होते. यावेळी पालकमंत्र्यांनी साकत बुद्रुक गावातील ग्रामस्थांशी संवाद साधला. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.